इंदा मॅडम आपल्याला त्या सगळ्या परिषदेविषयी सांगतील आणि त्याच्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर आम्ही आणीबाणीचे प्रश्न घेऊ.
International Association Of Facilitators हे ग्लोबल ऑर्गनायझेशन आहे आणि या ऑर्गनायझेशनचं प्रेझेन्स 65 कंट्रीजमध्ये आहे आणि we are a group and organization which believes in promoting the power of facilitation. Power of facilitation म्हणजे सुलभीकरण, फॅसिलिटेशनचा अर्थ मराठी. आणि आम्ही जे मेंबर्स आहोत, IAF members, आम्ही प्रमोट करतो हे सुलभीकरण practices in the organizations where individuals and organizations come together, they think together and collaborate effectively to create meaningful actions for co-creating futures. तर आमचं जे असोसिएशन आहे, आम्ही सगळे मेंबर्स ग्रुप विजडमवर बिलीव्ह करतो, कारण त्या ग्रुपमध्ये इंटेलिजन्स असतं आणि ते कलेक्टिव्ह विजडमवरती आम्ही सगळेजण ग्रुप प्रोसेस फॅसिलिटेशन म्हणजे सांघिक क्रिया सुलभीकरण या प्रोसेसनी आम्ही पूर्ण ग्रुपला मिनिंगफुल आउटकम पर्यंत नेण्यासाठी आम्ही corporates, education, L&D, HR, कुठलेही असू दे, एज्युकेशन असू दे किंवा कम्युनिटीज असू दे, अख्ख्या भारतात जितके काही इन्स्टिट्यूशन्स आहेत तिथे आम्ही सगळ्यांना हे प्रॅक्टिसेस जे आहे, सुलभीकरणचे प्रॅक्टिसेस, हे प्रमोट करण्याचा प्रयत्न करतो. इंडियामध्ये आपले 8 हब आहेत. पुणे एक वन ऑफ the hub आहे आणि या पुणे हबमध्ये आपला यावेळेस अॅन्युअल कॉन्फरन्स होत आहे संदीपानी होम हॉटेलमध्ये, सिम्बिओसिस लवले कॅम्पसमध्ये, येत्या शुक्रवार, शनिवार, रविवारी 14 ते 16 नोव्हेंबर 2025 इथे आमचा कॉन्फरन्स होत आहे, जे अख्ख्या भारतातले लोक 250 म्हणजे 200 प्लस ऑडियन्स, 250च्या जवळपास ऑडियन्स येत आहेत या संदीपानी लवले कॅम्पस, जिथे संदीपानी होम हॉटेल आहे, आपलं सिम्बिओसिस लवले कॅम्पस आहे, तिथे आपले सगळे लोक येत आहेत. अख्ख्या भारतातनं येत आहेत, काही ग्लोबल लोक पण येत आहेत या कॉन्फरन्समध्ये. आणि ह्या वर्षीचं जे कॉन्फरन्स आहे त्याचं एक थीम आहे आणि त्या थीम इंग्लिशमध्ये it is said as "Feel, Facilitate, Flourish: From Intent to Impact". आणि त्याचं मराठीत रूपांतर करायला गेलं तर त्याचं म्हणजे त्याच्यात रूपांतर आहे अनुभवणे, सुलभीकरण, भरभराट, हेतूपासून परिणामापर्यंत. ही या वार्षिक परिषदेची मध्यवर्ती संकल्पना आहे. आणि या परिषदेत मी जसं सांगितलं, अख्ख्या भारतातनं लोक येत आहेत जे लिडरशिप पोझिशनमध्ये आहेत आणि ते शैक्षणिक क्षेत्रातलं असू दे किंवा कॉर्पोरेट क्षेत्रातलं किंवा कुठल्याही क्षेत्रातलं, इथे जेव्हा सगळे लोक येतात, इथे बरेचसे concurrent session, large group sessions आणि मास्टर क्लास होणार आहेत. अख्ख्या भारतातले फॅसिलिटेटर्स जे आहेत ते प्रोसेस फॅसिलिटेट करणार आहेत. त्याच्यातनं जितके काही ग्रुप आहेत त्यांना हे प्रॅक्टिसेस म्हणजे सोबत सुलभीकरणाचे प्रॅक्टिसेस म्हणजे फॅसिलिटेशन प्रॅक्टिसेस हे सगळ्यांना एक इन्साइट मिळेल की किती इम्पॉर्टंट आहे भारतासाठी आणि त्याच्या प्रगतीसाठी. कारण भारतात कुठलाही ऑर्गनायझेशन असू दे, त्यांचे जर सस्टेनेबल फ्युचर हवं असेल, त्यांना पुढे वाढवायचं असेल, त्यांचा बिझनेस असू दे, त्यांचा एज्युकेशन इन्स्टिट्यूशन असू दे, कुठलाही कम्युनिटी असेल, त्यांना वाढवायचं असेल त्यांचं हे कम्युनिटी आणि वेल्थ ग्रोथ, होलिस्टिक ग्रोथसाठी, तर फॅसिलिटेशन स्किल म्हणजे सुलभीकरणचा जो प्रॅक्टिस आहे हे इम्पॉर्टंट आहे. आणि आम्ही IAF India members हे पूर्णपणे प्रमोट करतो आणि या कॉन्फरन्समध्ये ह्याचं पूर्ण जे आहे त्याचं संभाषण होणार आहे. त्याच्यामध्ये काय महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक क्षेत्रातले सहकार्य, नवोन्मेष, धोरणात्मक नियोजन, निर्णय प्रक्रिया आणि राष्ट्र उभारणी अशी मजबूत करता येईल, कशी मजबूत करता येईल यावर उहापोह करण्यात येईल. तर हे थोडक्यात मी सांगते आहे आणि माझ्याबरोबर माझे कॉलिग्स आहेत जे आमचे सगळे आम्ही IAF member आहोत, कारण पुण्यात कॉन्फरन्स होतोय म्हणून आम्ही 4 प्रतिनिधी पुण्यातले आहोत. हे माझे बरोबरचे आहेत बाजूला बसलेले मिस्टर रवी बावस्कर, ते पुण्याचे को फाउंडर होते जेव्हा हब इथे क्रिएट झाला. आणि मिस करुणा बलानी आणि आशिष गुरव हे जे माझ्याबरोबर आहेत ते ऍक्टिव्ह IAF members आणि कॉन्फरन्स कोर टीमचे मेंबर्स आहेत. तर मी आता
विस्कर पुण्यातली आम्ही शाखा 2016ला सुरू केली थोडासा आणि ह्या सगळ्या जी काही आमची वार्षिक ही परिषद होते त्याचा उद्देश हा असतो की भारतातल्या सगळ्या ज्या आमच्या मुख्य शहरांमधल्या शाखा आहेत त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींबरोबर ह्या परिषदेमध्ये आपण सुलभीकरणाच्या ज्या प्रक्रिया असतात त्यांचं प्रॅक्टिकल जे एक्सपोजर आहे किंवा अनुभव आहे तो आपण देतो. आता तुम्ही कदाचित सुलभीकरण हा मराठी शब्द तसा प्रचलित नाही, इंग्रजीमध्ये फॅसिलिटेशन हे प्रचलित आहे, तर त्याच्याबद्दल काही माहिती सांगता तुम्हाला काही शंका असेल तर आपण नक्की त्याचं निरसन करू. त्याचा उपयोग जर आपण बघितला तर त्या संस्थे IAF संस्थेबद्दलच जे आम्ही सांगतो त्याच्यात सगळा तुम्हाला त्याचा अंदाज येईल की ही संस्था जागतिक स्तरावर साधारण 30 वर्ष कार्यरत आहे आणि 62 देशांमध्ये याचा पसारा आहे आणि भारतामध्ये साधारण 2011 पासून आम्ही कार्यरत आहोत. पुण्यामध्ये आम्ही 2016 पासून कार्यरत आहोत. या परिषदेचा उद्देश हाच असतो की वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना एकत्र आणणं.